आलं पाणी नंबर, पाणी लय गार आहे, मग रात्री बर्फ टाकला. तर जय शिवराय मित्रांनो, कसे आपण? मी आहे तुमचं चैतन आणि आज आता घालतो पाणी झाडाला, काऊन की आंब्याचे लय सुकून गेले मोकार. किती दिवसात नंतर घालायला लागलो पाण्याला. पहिलं घालतो पाणी, नंतर बोलतो तुम्हाला. मित्रांनो, तिथून येऊस तर पाणी सांडलं बी अर्ध, अर्ध्याच्या लय खाली बी गेली बकेट. जाऊ द्या. ते तिथं आंबे लय सुकून गेले मोक्कार. हे आंबे आणि पक्क याच्यात लय सुकून गेले मोक्कार. आता हे सुकलेले वापस येणार नाही, पण जे आहे त्याला जपू शकतो. त्यात आहे का नाही पाणी? याच्यात आहे, ही बी भरलेली, दोन्ही भरलेले. आता टाकलं पाणी आणि आता जातो आखाड्यावर. आखाड्यावर नाही, डायरेक्ट घरीच जातो आता, कारण की दिवस मावळला आता. जातो आता घरी. मित्रांनो, फुलं आता रेडी झालो, पण रेडी होऊन काही फायदाच नाही आहे, कारण की शाळेत जायचं मला, पेपर आहे आज मग. तर ते जाऊ द्या, तुम्हाला एक मस्त एक चीज दाखवतो. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तेव्हा केलं काय करून टाका पटकन. हे ती मस्त चीज फुलं मारतोय, हवा मारून बंद आहे का? बर्फ टाकू शकतो याच्यात. मस्त एकदम पाणी चालू करतो, इथून पाणी येतं. म्हणून आता घेतो शॅम्पू आणायला, ते जाऊ द्या. आता बघा घर असं गार झालंय, मस्त एकदम गार झालं. इथं इथं थांबून पाहिजे तरी बी हे फुल स्पीड आहे. पाणी चालू आहे का नाही काय माहिती. पाणी मस्त चालू आहे. हे इथून जाते पाणी, खाली पडत इथून आणि इथून जातं. इथून नाही जाईना कसं ते फुल भरल्यावर उलतं तर हे आपोआप पाणी. मित्रांनो, आता भेटतो डायरेक्ट पारा, काहून की आता शाळा जायचं आलंय. 8लाच पेपर आहे. आणि मित्रांनो, आता शाळामधून आलो. पेपर लई चांगला गेला, 40 मार्काचा होता. 40 पैकी 40 लिहिले मी. तर ते कमी जादा पडन, पण पडन, मस्त पडन, लय मस्त लिहिला. आणि मित्रांनो, ते कूलर नसतं ना, खरं सांगतो मी, जगणंच मुश्किल झालं असतं. दुपार रोज वाटत नाही, बाहेर येत का ऊन पडलं कडक. आणि हे आणि पंखा पा गरम हवा मारा लागला.
कूलर कार मस्त. तिकडं जेवण चालू आहे म्हणून तिकडं चालू आहे. तर मित्रांनो, आता बरं झालं, तितक्यात दोन सुट्ट्या आल्या, रविवार आलं आणि सोमवारी आंबेडकर बाबा जयंती आहे. तर जत्रा आहे आता, तुम्हाला सांगितलंच नाही खरं मित्रांनो, सॉरी. तर आता गावाची जत्रा चालू झाली आमच्यापासून आजपासून. तर आता 3 दिवस लगातार जत्रा आहे. तर मग 3 दिवस सगळं एकाच ब्लॉकमध्ये नाही काढू शकत मी, छोटे छोटे ब्लॉक काढणार आहे. तर तीन पार्टमध्ये करणार आहे, तर नक्की पहा तुम्ही. तर मित्रांनो, भेटू आता एखाद्या नवीन ब्लॉकमध्ये. तर हो सर, बाय.